नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता फक्त याच शेतकऱ्यांना मिळणार आहे की ज्यांचे नाव PM किसान योजनेच्या लिस्टमध्ये आहे. तर आपलं नाव PM किसान योजनेच्या लिस्टमध्ये आहे का नाही ते चेक करून घ्या. आपलं नाव जर PM किसान योजनेच्या लिस्टमध्ये असेल तरच आपल्याला 16वा हप्ता किंवा यापुढचे सर्व हप्ते मिळणार आहे. जर आपलं नाव PM किसान योजनेच्या लिस्टमध्ये नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा काय करायचं आहे तर ते सुद्धा माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो, PM किसान योजनेच्या लिस्टमध्ये आपलं नाव आहे का नाही हे बघण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर इथं आपल्याला PM किसान असं नाव सर्च करायचं आहे. PM किसान असं नाव सर्च केल्यानंतर आपल्यासमोर फर्स्ट लिंक ओपन होईल pmkisan.gov.in. तर आपल्याला या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे PM किसान योजनेचं अधिकृत पोर्टल आहे तर ते आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. आणि त्याच्यानंतर इथं आपल्यासमोर बघा ती कोपऱ्यामध्ये 3 डॉट दिसतील किंवा मित्रांनो या ठिकाणी एक चिन्ह दिसेल. तर या ठिकाणी 3 डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला डेस्कटॉप साईट नावाचा एक ऑप्शन दिसतो, तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. आणि त्याच्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन ओपन होतील. तर या ठिकाणी सर्वात प्रथम बघा eKYC नावाचं एक ऑप्शन आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर आपली eKYC झालेली नसेल किंवा अपूर्ण असेल तर आपण या ठिकाणी ऑनलाईन आपल्या मोबाईलवरूनच घरी घरी बसून सुद्धा आपण OTPद्वारे eKYC करू शकता. आणि त्याच्यानंतर नवीन जर कोणाला PM किसान योजनेचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी या ठिकाणी 2 नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे न्यू फार्मर रजिस्ट्रेशन. आणि त्याच्यानंतर 3 नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे status for self register farmer CSC farmer. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आपण जर नवीन PM किसान योजनेचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर या ठिकाणी आपलं 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये आपण आपलं स्टेटस हे चेक करू शकता. आणि त्याच्यानंतर 4 नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे updation of self register farmer. तर या ठिकाणी आपल्याला काही जर आपली माहिती अपडेट करायची असेल, चुकलेली असेल तर ती आपण या ठिकाणी करू शकता. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा ऑप्शन आहे नाव your status. तर या ठिकाणी बघा 5 नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आपण आपलं PM किसान योजनेचा काही जर प्रॉब्लेम झालेला असेल तर आपण या ठिकाणी माहिती चेक करू शकता, आपलं स्टेटस हे चेक करू शकता. या ठिकाणी आपण आपली eKYC झालेली आहे का नाही ते बघू शकता. लँड सीडिंग ओके आहे का नाही, आधार सीडिंग, बँक NPCIला लिंक आहे का नाही, आपल्याला किती हप्ते मिळालेले आहे तर ते सर्व माहिती आपण या ठिकाणी नाव your status या नावाच्या ऑप्शनवरती आपण चेक करू शकता. आणि PM किसान योजनेच्या लिस्टमध्ये आपलं नाव आहे का नाही हे जर आपल्याला चेक करायचं असेल तर त्याच्यासाठी 6 नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे बेनिफिशरी लिस्ट नावाचा. तर यामध्ये बघा बेनिफिशरी या नावाच्या लिस्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा इथं आपल्यासमोर स्टेट निवडायचं एक ऑप्शन आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आपलं जे राज्य आहे तर त्या राज्य आपल्याला या ठिकाणी आपलं महाराष्ट्र राज्य हे आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं आहे डिस्ट्रिक्ट, म्हणजे आपला जिल्हा आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आणि जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी सब डिस्ट्रिक्ट म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपला तालुका निवडायचा आहे. आपला जो पण तालुका आहे तर तो आपण या ठिकाणी निवडायचा आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बघा ब्लॉक म्हणजे या ठिकाणी आपल्याला पुन्हा आपला तालुकाच आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी व्हिलेज नावाचं एक ऑप्शन आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला आपलं जे गाव आहे मित्रांनो तर ते गाव आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. ते निवडल्यानंतर गेट रिपोर्ट या नावावरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्ट या नावावरती क्लिक केल्यानंतर आपल्या गावची जी संपूर्ण यादी आहे मित्रांनो, PM किसान योजनेसाठी जेवढे काही शेतकरी पात्र आहेत तर तेवढ्या सर्व शेतकऱ्यांची आपल्या गावामधील शेतकऱ्यांची संपूर्ण यादी या ठिकाणी आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर यामध्ये आपण आपलं नाव हे चेक करू शकता. आपलं नाव आपण या ठिकाणी बघू शकता. आपलं नाव PM किसान योजनेच्या लिस्टमध्ये बसतं का नाही तर ते आपण या ठिकाणी बघू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी जर आपलं पहिल्या पेजवरती आपलं नाव जर सापडलं नाही तर आपण या ठिकाणी खाली बघा ऑप्शन देण्यात आलेले आहे 2, 3, 4, 5, 6. तर मित्रांनो आपण या ठिकाणी 2 नंबरच्या ऑप्शनवरती जर क्लिक केलं तर आपल्यासमोर दुसरं पेज ओपन होईल. तर यामध्ये सुद्धा आपण नाव आपलं चेक करू शकता किंवा मित्रांनो यामध्ये जरी नसेल तर आपण 3 नंबरचा ऑप्शन चेक करू शकता, 4 नंबरचा, असे आपण सर्व ऑप्शन चेक करून आपले नाव या ठिकाणी PM किसान योजनेच्या लिस्टमध्ये आहे का नाही ही माहिती आपण या ठिकाणी चेक करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो जर आपलं PM किसान योजनेच्या लिस्टमध्ये जर आपलं नाव आलेलं नसेल तर या ठिकाणी आपल्याला सर्वात प्रथम आपलं स्टेटस चेक करायचं आहे. स्टेटस चेक केल्यानंतर या ठिकाणी आपलं नाव या PM किसान योजनेच्या लिस्टमध्ये का आलेलं नाही किंवा काय प्रॉब्लेम झालेला आहे तर ती सर्व माहिती आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळेल. नेमका आपला प्रॉब्लेम कशामुळं आला, काय आला, तर आपण पहिलं आपलं स्टेटस चेक करून घ्या. स्टेटस चेक केल्यानंतर मित्रांनो जरी आपल्याला काही समजत नसेल किंवा काही प्रॉब्लेम आला असेल तर आपण आपल्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन ज्या ठिकाणी PM किसान योजनेचे कार्यरत अधिकारी बसलेले असतील तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. आपण त्या ठिकाणी जाऊन आपले PM किसान योजनेचं लिस्टमधून जर नाव उडालेलं असेल तर आपण पुन्हा त्या ठिकाणी नाव ॲड करू शकता, जोडू शकता मित्रांनो. तर आपल्याला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच नवनवीन योजनांचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.